Beed citizen live update.
या बीड नगरपालिकेने आज बुधवारी पहाटे 6 वाजल्यापासून शहरातील अतिक्रमणांवर थेट जेसीबी फिरवायला सुरुवात केली आहे. दुपारपर्यंत राजुरी वेस ते नगर रोड ते जालना रोड ते बार्शी रोडवरील अनेक अतिक्रमणे काढून टाकण्यात आली आहेत. या कारवाईच्या माध्यमातून नगरपालिकेला अचानक जाग आली असून यामध्ये मात्र अतिक्रमण करणाऱ्यांची चांगलीच भागमभाग झाली. दुकान टपऱ्यांमधील साहित्यासह अतिक्रमणे काढून टाकण्यात आल्याने ठिकठिकाणी छोट्या मोठ्या गरीब व्यावसायिकांचे नुकसान देखील झाले आहे. दरम्यान कसल्याही प्रकारची नोटीस न देता अचानक झालेल्या कारवाईने अतिक्रमणधारकांची तारांबळ उडाली. बीड नगरपालिकेच्या टीमने आज पहाटे 6 पासूनच शहरातील अतिक्रमणांवर कारवाई करत थेट जेसीबी फिरवला. भल्या पहाटे पथक येऊन अतिक्रमण काढत असल्याने छोट्या मोठ्या व्यावसायिकांची तारांबळ उडाली. मुख्याधिकारी नीता अंधारे या स्वतः पूर्ण टीमसह या कारवाईत सहभागी झाल्या होत्या. राजुरी वेस, बशीरगंज चौक, जिल्हा परिषद समोरील रस्ता, छत्रपती शिवाजी महाराज चौक, नगर रोड, नगर नाका, जिल्हा रुग्णालय परिसर, बसस्टँड समोरील परिसर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक, जालना रोड, बार्शी रोड या भागातील अतिक्रमणे काढण्यात आली आहेत. जेसीबीसह पथकाने ठिकठिकाणचे अतिक्रमण काढून मोठ्या प्रमाणावर साहित्य जप्त केले असून जप्त करण्यात आलेले साहित्य यशवंतराव चव्हाण नाट्यगृह परिसरात नेण्यात आले आहे. मुख्याधिकारी नीता अंधारे यांनी कारवाई केल्यामुळे मुख्य रस्त्यांनी मोकळा श्वास घेतला आहे. आता हीच परिस्थिती कायम राहावी, अन्यथा 2 दिवसात जैसे थे होऊ नये याकडेही अंधारे मॅडम यांनी लक्ष देणे आवश्यक आहे. अतिक्रमण हटाव मोहिमेत नगरपालिकेतील स्वच्छता कर्मचाऱ्यांसह निरीक्षक अधिकारी, वरिष्ठ अधिकारी अशी अख्खी टीम एकजुटीने दिसून आली. याप्रमाणे आता याच टीमने शहरातील स्वच्छतेचा प्रश्न देखील मनावर घ्यावा अशी सर्वसामान्यांची अपेक्षा आहे. सिटीझन लाईव्ह अपडेट्ससाठी रफिक पठाण, बीड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.